काँग्रेसकडूनही विधानसभेला 100पेक्षा अधिक जागांवरती दावा. मुंबईत झालेल्या बैठकीत निर्णय. जागा वाटपावरून मविआत वाद होण्याची शक्यता. दिल्ली पोलिसांकडून पूजा खेडकर यांची चौकशी गुन्हे शाखेकडे वर्ग, तर बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी दिलीप खेडकरांना अटकपूर्व जामीन मंजूर. पाकव्याप्त काश्मीर पाकिस्तानच्या नकाशात राज्य सरकारचा वाघनखांच्या माहितीच्या व्हिडिओ वादामध्ये काँग्रेसकडून सांस्कृतिक मंत्री मुनगंटीवारांच्या राजीनाम्याची मागणी. मविआला प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपाची टीम मैदानात, पक्षाची भूमिका मांडण्यासाठी ज्येष्ठ नेत्यांची नेमणूक. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाल्यामुळे जगभरात विमानसेवा, बँक सेवांवरती परिणाम. समस्या सोडवण्यासाठी एअरलाइन्सचं मायक्रोसॉफ्टसोबत युद्धपातळीवरती काम सुरू. विशाळगडावरील कारवाईला हायकोर्टाची स्थगिती. भर पावसामध्ये घरांवरती हातोडा का, हायकोर्टाचा सवाल. गेल्या 4 दिवसात 115 घरांवरती तोडक कारवाई. साताऱ्यात शिवकालीन वाघनखांच्या प्रदर्शनाचं मोठ्या दिमाखामध्ये उद्घाटन. उद्यापासून सर्वसामान्यांना वाघनखं पाहता येणार. राज्य सरकारला मोठा दणका. आरटीई प्रवेशाबाबतचा अध्यादेश हायकोर्टाकडून रद्द. शालेय विद्यार्थ्यांच्या प्रवेशाबाबत अचानक असा निर्णय घेणं घटनाबाह्य, कोर्टानं फटकारलं. जेसीबीच्या बकेटमध्ये बसून गरोदर मातेला रस्ता पार करण्याची वेळ. Gadchiroli च्या भामरागडमधील धक्कादायक प्रकार. तर रुग्णवाहिका नसल्यामुळे रुग्णांचा ट्रॅकवरून प्रवास. संभाजीनगरमधली घटना. मुसळधार पावसामुळे मुंबईला पुन्हा झोडपलं. काही ठिकाणी साचलं पाणी, तर विदर्भात पावसाची संततधार. नद्यांना पूर, Wardha तील शाळांना सुट्टी. इर्शाळवाडी दरड दुर्घटनेला 1 वर्ष पूर्ण. वर्षभरानंतर सुद्धा दरडग्रस्तांचा मुक्काम निवारा छावणीतच. दरडग्रस्तांसाठी 44 घरांचं बांधकाम अंतिम टप्प्यात, लवकरच घरांचा ताबा मिळणार. सिंधुदुर्गच्या वैभववाडीमधील करुळ घाटामध्ये दरड कोसळली. डोंगराचा अर्धा भाग रस्त्यावरती आल्यामुळे भीतीचं वातावरण.